प्रेक्षक हो, एकंदरीत हिप्नोसिस उपचार पद्धतीमुळे, संमोहिक उपचार पद्धतीमुळे मानसिक, शारीरिक आणि त्याचप्रमाणे शैक्षणिक ज्या काही समस्या असतील त्या सगळ्या समस्यांचा इथे निदान होत आहे. आपण पुन्हा एकदा चर्चेकडे वळूया. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न की मुलांच्या स्वभावातील दोष करण्यासाठी हिप्नोसिस मदत करू शकतं का?
हो, नक्कीच. आजकाल आपण पाहतोच की सगळीकडे मुलांच्या स्वभावातील दोष वाढत चालले आहेत.
हम्म.
यामध्ये मोबाईलचा अतिवापर आहे, उद्धट बोलणे, उलटं बोलणे, खोटं बोलणे, हिंसकपणा, शीघ्रकोशीपणा, रागीटपणा, चिडचिडपणा, वाईट संगती, अभ्यास न करणे, स्कूलला न जाणे, अशा कितीतरी समस्या वाढत चालल्या आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
अशा परिस्थितीत त्यांच्यावरती रागावून, ओरडून, त्यांना मारूनसुद्धा बऱ्याचदा काहीच उपयोग होत नाही.
हम्म.
उलट यामुळे मुलं पालकांपासून दूर जाऊ लागतात, पालकांबाबत निगेटिव्ह होतात आणि त्यांच्या मनात पालकांबद्दल राग वाढत जातो.
हम्म.
अशा कठीण काळामध्ये संमोहनाच्या विविध टेक्निक्स आज पालकांना मोठ्या प्रमाणात सहकार्य करताना आम्हाला दिसून येत आहेत.
हम्म. हम्म.
तुम्ही पालकांचे फीडबॅक पहा.
नमस्कार, माझे नाव रेश्मा वाघमारे आणि मुलाचे नाव आहे मैत्रेय वाघमारे. मी क्रांतिदीप लोंढे सरांकडे एक आपल्या फेसबुकवरती त्यांची ॲड ॲड बघितली होती आणि मला वाटलं की मुलाला म्हणजे त्यांच्याकडे दाखवावं.
काय समस्या होत्या?
त्याची समस्या ही होती की तो म्हणजे खूप हायपर ॲक्टिव्ह होता आणि म्हणजे असा मारायचा, ऐकायचा नाही अजिबात, उद्धट बोलायचा, अभ्यास करायचा नाही, त्याचबरोबर सारखा मोबाईल बघणे, म्हणजे अशा आणि भरपूर त्याच्या कंप्लेंट शाळेतनं पण यायच्या आणि सोसायटीमधनं पण कंप्लेंट यायच्या. मग मी ठरवलं की सरांकडे एकदा दाखवून बघू. सरांकडे आली एक एक महिना अगोदर मी आणि सरांना जी काही समस्या आहे ती मी त्यांना सांगितली. तर सरांनी एक प्रतीक शास्त्र आहे प्रतीक म्हणून, ते प्रतीकांचा उपाय सांगितला, परत काही सूचना दिल्या, त्या सूचनांचं आम्ही पालन केलं घरी एक महिना आणि त्या प्रतीक शास्त्रांचं पण पालन केलं. तर बऱ्यापैकी मैत्रेयमध्ये फरक जाणवतो आहे एक महिन्यापासून.
काय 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 तुम्हाला तरी जाणवला फरक त्याच्यामध्ये?
तरी फरक असा जाणवला आहे की तो आता म्हणजे तेवढा हायपर ॲक्टिव्ह नाही राहिला. आधी तो एका ठिकाणी बसायचा नाही, आता थोडा बसतो आणि अभ्यास पण आता करतोय. आणि जे त्याचं उद्धट बोलणं, उलट बोलणे आणि खूप मोबाईल पाहणे ते थोडं आता कमी झालं आहे बऱ्यापैकी, म्हणजे बऱ्यापैकी फरक जाणवतो आहे. आणि पुढे पण आम्ही आता सरांचा कोर्स चालू ठेवणार आहे.
नक्कीच सर, आज तुम्ही हितगुज या कार्यक्रमामध्ये आलात आणि आपल्या प्रेक्षकांसाठी इतक्या महत्त्वाच्या विषयावर तुम्ही योग्य मार्गदर्शन केलं त्याबद्दल आभार.
धन्यवाद.
प्रेक्षक हो, जुनाट मानसिक आणि शारीरिक आजार, शैक्षणिक समस्या, बौद्धिक विकास इत्यादींसाठी हिप्नोसिस उपचार एक यो वरदान आहे. या विषयावर राजवर्धन लोंढे सरांनी अगदी योग्य पद्धतीने आपल्याला सगळ्यांना मार्गदर्शन केलेलं आहे. हितगुज या कार्यक्रमामध्ये वेळ झाली आज इथेच थांबण्याची. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा झी चोवीस तास.